अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी अहिल्यानगर येथे एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये kopargaon नगर परिषद हद्दीतील जे मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण आहे ते निष्कासित करण्यासंदर्भातले चर्चा आणि निर्णय झालेला आहे. त्यानुसार kopargaon नगर परिषदेच्या वतीने kopargaon शहरातील विविध भागात सर्वेक्षण करून अतिक्रमण असलेल्या ठिकाणी मार्किंग करण्यात आलेली आहे. त्यानंतर kopargaon शहरात एकच चर्चा सुरू झाली की अतिक्रमण हटाव मोहीम कधीपासून सुरू होणार, कोणकोणती अतिक्रमण यामध्ये काढली जाणार. नागरिकांनी अनेक वेळा नगर परिषदेशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु तेथील जे जबाबदार अधिकारी आहे किंवा जे प्रमुख अधिकारी आहे त्यांची भेट होऊ शकली नाही. मात्र kopargaon नगर परिषदेचे जे मुख्य अधिकारी आहे तथा प्रशासक सुहास जगताप यांनी my न्यूजच्या कॅमेऱ्यासमोर आता सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे. काय म्हणाले मुख्य अधिकारी पाहूया. तर गेल्या अनेक दिवसांपासून kopargaon शहरामध्ये चर्चा आहे की अतिक्रमण मोहीम राबवण्यात येणार, कधीपासून ही मोहीम राबवण्यात येणार आहे आणि कोणकोणत्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात येणार आहे, कोणत्या स्वरूपाचे अतिक्रमण काढण्यात येणार आहे?
kopargaon शहरामध्ये आपण जे प्रमुख रस्ते आहेत त्याच्यामध्ये शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते साईबाबा कॉर्नरपर्यंत, तसेच येवला रोड, धारणगाव रोड आणि या ठिकाणी गांधीनगरकडे जाणारा रोड, हे जे प्रमुख रस्ते आहेत शहरातील, मार्केट कमिटीकडे जाणारा रोड असेल, या प्रमुख रस्त्यावरील जी काही या ठिकाणी कमर्शियल अतिक्रमण आहेत किंवा जे रस्त्याच्या पुढं आले असतील त्या ठिकाणी आपण कारवाई करणार आहोत. आमच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाने आपल्या पथकामार्फत सर्वे केलेला आहे. आपण सर्वे झाल्यानंतर या ठिकाणी 7 दिवसाची नोटीस संबंधित आस्थापनाधारकांना देणार आहोत आणि नोटीसची मुदतीमध्ये त्यांनी जर स्वतःहून या ठिकाणी अतिक्रमण काढून घेतलं नाही तर नगरपालिका मुदत संपल्यानंतर तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करणार आहे आणि रस्ते जे आहेत ते अतिक्रमणमुक्त करणार आहोत.
सर, अनेकांना प्रश्न पडला आहे कोणत्या तारखेला ही कारवाई होईल, काय सांगाल?
नाही, सध्याला आपण सुरुवातीला अतिक्रमणधारकांना सूचना म्हणून 7 दिवसाची एक नोटीस देणार आहोत आणि नोटीस संपल्यानंतर लगेचच आपण या ठिकाणी पुरेसा पोलीस बंदोबस्त घेऊन कारवाईला सुरुवात करणार आहोत.
काही ठिकाणी जे रहिवासी ठिकाण आहे, रेसिडेन्शियल एरिया आहे, त्या ठिकाणी देखील मार्किंग करण्यात आलेली आहे आपल्या विभागामार्फत, तिथं देखील अतिक्रमण मोहीम होईल?
नाही, सद्यस्थितीमध्ये अतिक्रमण मोहीम आपण फक्त कमर्शियल भागामध्ये ज्या ठिकाणी रस्ते आणि वाणिज्यिक आस्थापना आहेत या भागामध्येच प्रामुख्याने घेणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी नालीच्या पुढं जे काही बांधकाम आले असतील, मग ते रहिवासी असो वाणिज्यिक असो, ते निश्चितपणानं आपण काढणार आहे.